आए, आ, दिली। आ, त्याला याच्या अनुषंगाने जे दायित्व आहे त्याचा सरांनी आढावा घेतला कॉर्पोरेशन मध्ये सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट याची आपल्याकडची परिस्थिती काय आहे वेट वेस्ट मॅनेजमेंट आपले जे ट्रीटमेंट प्लांट्स आहेत सिविल ट्रीटमेंट प्लांट्स ते किती कार्यक्षमतेने काम करत आहेत आपली स्टॉल कॅपॅसिटी किती आहे आपण प्रोसेसिंग किती क्षमतेने करत आहोत त्यामध्ये काही गॅप जर आहे तर त्याच्यासाठी पुढील नियोजन काय आहे आणि पुढील किती कालावधीमध्ये आपण एक बॅलन्स सिच्युएशन अचीव करू शकतो याच्या बदल सरांनी आम्हाला गाईड हि केलं आणि रिव्ह्यूही घेतला आहे याच्या सोबतच आता ठाणे त्याचा जे लोकेशनल एडवांटेज दों हो हो आहे ठाणे सिटी चे ला बिलकुल लागून संजय गांधी नॅशनल पार्क आहे दोन कड दोन दिशेमध्ये आपल्याकडे खाडी आहेत वासे विरार खाडी ठाणे खाडी आणि याचा आम्हाला काही एडव्हानेज आहे मात्र झपाट्याने होत राहिलेला जे होत असलेला आपला नागरीकरण आहे त्याचे काही डिसएडवांटेज खरंच ठाण्याची काय परिस्थिती आहे प्रदूषणाच्या अनुषंगाने त्याची सविस्तर माहिती मला आणि आमच्या पूर्ण संपूर्ण टीमला एमटीसीपीच्या टीम ला अशा ठिकाणी दिली आहे जसं राव सरांनी आपल्याला डिटेल मध्ये आमचे काय डिस्कशन झालं कशा पद्धतीने पुढची वाटचाल असताना ते सांगितलं पण फक्त प्रामुख्याने मी थोडक्यातच तो बऱ्यापैकी राव सरांनी आपल्याला माहिती दिली आहे प्रामुख्याने चार मुद्द्यांवरच आमचं या ठिकाणी डिस्कशन झालं सर्वप्रथम की आपलं जे सिव ट्रीटमेंट कशा पद्धतीने ट्रीट किती ट्रीट किती नाही होत माहिती पालिके म्हणाले की ज्या पद्धतीने नागरीकरण होत आहे ज्या पद्धतीने नवीन डेव्हलपमेंट होत आहे लोक कसली वाढते घन घरकेचं व्यवस्थापन कसं होत आहे त्याची माहिती दिली त्याचबरोबर जसं आपण बघतो की आज जसं नागरीकरण होत आहे ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे रेलस्टेटचं काम चालू आहे प्रत्येक घटकाचं काम सुरू आहे त्या अनुषंगाने एअर क्वालिटी संदर्भात आपण काय उपाय केली पाहिजे त्याची सविस्तर माहिती दिली त्याचबरोबर सिंगल युज प्लास्टिक बॅन आपल्याला कल्पना असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये सिंगल युज प्लास्टिक हा शंभर टक्के बॅन आहे तर त्याची अंमलबजावणी अजून तंत्र कशी झाली पाहिजे त्याच्यावर सुद्धा आम्ही त्यांची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे एक वेगळा सेल तयार करून आणि जे उल्लंघन करतात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे त्याच्याबरोबर त्यांच्यावर अजून दंडात्मक कारवाई काय होऊ शकते याच्यावर सुद्धा आपण डिस्कशन केलं त्याचबरोबर आपल्या इकडे जे हॉस्पिटल आहे त्याचा जो बायोमेडिकल बेस्ट आहे त्याचं ट्रीटमेंट कसं होतं या संदर्भात सुद्धा डिस्कशन झालं एक तर एकंदरीत एक चांगलं पहिली पैकी बैठक आहे ठाणे महानगरपालिकेसोबत एकंदरीत चांगलं डिस्कशन या ठिकाणी झालंय नॉलेजचं देवाणघेवाण झालेलं आहे आणि जसं राव सर म्हणाले की ह्या पुढेही हे नॉलेजचं देवाण घेवाण होणं फार गरजेच आहे जसं ते म्हणाले की आमचे सगळे अधिकारी आमचे सगळे अधिकारी वर्ग आणि तथ्यवर्ग आहे पण ठाणे महानगरपालिकेला त्यांचा व्याप खूप मोठा आहे म्हणजे फक्त पॉल्युशन कमी करणं त्याचबरोबर इतर सुद्धा गोष्टी त्यांना बघायचे असतात पण जसं मी वारंवार सगळ्यांना म्हणत असतो की ठाणे महानगरपालिकेचं पॉल्युशन हे ठाण्यापुरतंच मर्यादित राहत नाही ते पूर्ण दे राज्याला देशाला जगाला त्याचा इम्पॅक्ट होतो थोडाफार होत काम असेल तर होतो इम्पॅक्ट म्हणून प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या घराची ही पोल्युशन कशी कंट्रोलमध्ये राहील